नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे साबुदाणा वडा. साबुदाणा वडा आतमधून जाळीदार तसेच मऊ, वरतून crispy होणार, अजिबात तेलात फुटणार नाही. यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. दोन वाटी साबुदाणा घेऊन तो तीन ते चार वेळा धुवून घ्यायचा. साबुदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतात, तसेच साबुदाण्याची पावडर पण असते. तो कमीत कमी तीन वेळा तरी धुवून घ्या. दोन वाटी साबुदाणा घेतला आहे तर पाण्याचं प्रमाणसुद्धा अचूक असायला हवं. सर्वात महत्त्वाची टिप, साबुदाणा बुडेल एवढंच पाणी घालायचं आणि दोन ते तीन तास साबुदाणा भिजून ठेवायचा. दोन ते तीन तास झाल्यानंतर साबुदाण्याचे दाणे एकदम मोकळे झालेत, अजिबात चिकट झाला नाहीये. साबुदाणा जरी मोकळा वाटत असेल तरी त्याच्यामध्ये पाणी आणि हवा असते. तर पसरट बुडाचा ग्लास किंवा भांडा घ्यायचा आणि त्याने एकजीव करून घ्यायचा. दोन उकडलेले बटाटे घेतले आणि ते पण एकजीव करून घेतले. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार हिरवी मिरची टाकायची आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेऊन चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचा गोळा. वड्याचं पीठ हे एकजीव करून झालंय तर हव्या त्या साईजमध्ये वडे थापून घ्यायचे. वडा जरी थोडासा जाड थापला ना तर तळायच्या टायमिंगला तो थोडासा आपण थापून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची टिप, तुम्हाला हे शेंगदाणे दिसत आहे ना, त्याचा खूप फायदा आहे. जेव्हा आपण वडे तळतो त्याची वाफ तयार होते, ती शेंगदाण्यातून बाहेर पडते, तर तेलात वडा फुटत नाही. असे सर्व पिठाचे वडे करून मध्यम गरम तेलात तसेच मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत वडे तळून घ्यायचे. मंद आचेवर वडा तळल्यामुळे आतमधून तो पुरेपूर तळला जातो, तसेच तो वरतून crispy होतो. असे सर्व वडे crispy होईपर्यंत तळून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.